राज्यातील महापालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत काँग्रेसला मोठा धक्का बसल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे दिवंगत नेते Rajiv Satav यांच्या पत्नी आणि विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव या पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. प्राथमिक माहितीनुसार त्या उद्या भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. प्रज्ञा सातव या विधान परिषदेच्या आमदार असून हिंगोलीसह मराठवाड्यातही सातव कुटुंबियांचा मोठा जनाधार आहे. त्यामुळे हा काँग्रेससाठी मोठा राजकीय झटका मानला जातोय. पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि दुर्लक्षाला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. Rajiv Satav हे राहुल गांधी यांचे विश्वासू सहकारी होते. त्यांच्या निधनानंतर दोन हजार एकवीस मध्ये प्रज्ञा सातव विधान परिषदेत निवडून आल्या होत्या आणि दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा त्यांना संधी देण्यात आली. मात्र आता त्या काँग्रेसपासून दूर जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी ही बातमी फेटाळली असून पक्ष त्यांच्या संपर्कात असल्याचा दावा केला जात आहे. मात्र राजकीय वर्तुळात या घडामोडीमुळे काँग्रेसच्या अडचणी वाढल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. या घडामोडीवर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.